पिछली बार नारा लगा था कि अब की बार 400 पार, अब देवेंद्र फडणवीस बोल रहे हैं इस बार हम सेंचुरी मारेंगे, आप किस तरह से देखते हैं?
सेंचुरी मारेंगे या पहले बॉल पर आउट होंगे, ये आने वाला समय बता. बेसिकली देवेंद्र फडणवीस पहले से ही मैदान से बाहर जा चुके हैं. उनको महाराष्ट्र के मैदान में अब जगह नहीं है. वो खुद हार चुके हैं, उनको हराया गया, वो मन से भी हारे हैं, सभी माध्यम से हारे हैं. वो सिर्फ ऊपर ऊपर की बातें करते हैं. आप उनको कोई गंभीरता से नहीं लेता है इस नेता को. चलिए, thank you.
सर, 80% जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीचं पार पडलं अशी देखील माहिती समोर येते.
अशी माहिती अधिकृतपणे कोणी दिलेली नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नका. आमच्या जागा वाटपामध्ये कोणते मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो. अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न आहे.
100 100 84 4 असं देखील सूत्र आता एक पुढे आलंय. वृत्तवाहिन्या काही चालवत आहेत.
असं कोणते सूत्र ठरलेलं नाही. ज्या जागेवर ज्या पक्षाची ताकद आहे तो ती जागा लढेल. कोणतेही सूत्र नाही. तिन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला त्या संदर्भातलं वृत्त अधिकृतपणे समजेल. Thank you.